नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. यापूर्वी चॅनलवर आपण बाळाच्या विकासातील भरपूर उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहिलेले आहेत. काही वेळा बऱ्याचशा मातांची तक्रार असते की बाळाने अचानक अंगावरती स्तनपान घेणं बंद केलं आहे. असं अचानक बाळाने स्तनपान बंद करणं हे आईसाठी आणि बाळासाठी ही खूप त्रासदायक गोष्ट ठरू शकते. त्यामुळे बाळाने असं अचानक स्तनपान बंद करण्याची काय कारणे आहेत, त्यावरती आपण काय उपाय करू शकतो आणि बाळाने परत स्तनावरती स्तनपान घेण्यासाठी काय करावं याबद्दल सविस्तर माहिती पाहूया. त्यासाठी Sujan Sangopan या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांसोबत या चॅनलवरील उपयुक्त माहितीचे व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करायलाही विसरू नका. चला तर मग आपण सुरुवात करूया. खूप माता नेहमी सांगायला पाहायला मिळते की माझं बाळ चार महिन्याचं असताना दूध पिणं सोडलं. काही सांगतात की आठ महिन्याचं असताना अचानक त्याने स्तनपानासाठी नकार दिला आणि परत तो कधीही दूध पिला नाही. काही सांगतात की एक वर्षानंतर त्यांनी, याचा अर्थ असा होतो का की आता बाळाला स्तनावर दूध प्यायचं नाही? तर अजिबात नाही. कमीत कमी मुलांना दोन वर्षापर्यंत आईचं दूध मिळायला हवं आणि बाळाची इच्छाही तीच असते. बाळ खूप लहानपणी अचानक स्तनपान बंद करते यामागे काही कारणे आहेत आणि ती आपण तपासून योग्य ते उपाय केले तर परत बाळ पूर्वीप्रमाणे स्तनपान घेणं चालू करेल. असेही काही दिवस येतात की अगोदर स्तनावर चांगलं पिणारं बाळ स्तनांवरती ओढत नाही. स्तनावर घेऊन जरी गेलं तरी हात मागे नेण्याचा प्रयत्न करतं, चावचीड करते. मग अशा वेळी तुम्हाला असं वाटू शकतं की बाळाला दूध पुरत नाहीये किंवा बाळाला दूध नको आहे. ही अवस्था काही काळासाठी असते आणि बाळ परतही स्तनावरती दूध घेऊ शकतं. बाळाने असे अचानक दूध पिण्याचे सोडून देणं ही अवस्था बाळासाठी आणि आईसाठीही तणावपूर्ण आहे. या दिवसात मातेने जास्त घाबरून न जाता काही गोष्टींची व्यवस्थित काळजी घेतली पाहिजे. बाळ असं करण्यामागचं कारण शोधून त्याच्यावरती योग्य ते उपाय करणंही अशा वेळी गरजेचं आहे. बाळ स्तनपान घेत नाही म्हणजे त्याची गरज संपली आहे किंवा त्याला आता स्तनपान नको आहे असा विचार करू नका. त्यासाठीचे योग्य उपाय आणि कारण गरजेचं आहे. बाळाने स्तनपान बंद केलं म्हणून वरचं दूध देणं टाळा. बाळाला व्यवस्थित पोषण मिळणं गरजेचं आहे. यासाठी आईने स्वतःचं दूध स्तनातून काढलेलं बाळाला पाजू शकता. बाळ जर मोठं असेल तर दुधाबरोबरीनेच योग्य तो आहारही बाळाला देऊन त्याला आवश्यक असणारी पोषक तत्व आपण बाळासाठी पुरवू शकतो. आपल्या दुधाचा सप्लाय व्यवस्थित सुरू ठेवणं यासाठी बाळ जर स्तनांवर पित नाहीये तेव्हा आईने बाळाच्या स्तनपानाच्या वेळेस स्तनातून हाताने किंवा पंपने दूध काढून कमीत कमी दिवसातून आठ ते बारा वेळात काढून बाळाला देणं गरजेचं आहे. म्हणजे स्तनांमध्ये दूध तयार होण्याची प्रक्रिया चालू राहते. आप आता आपण कारणं पाहूया. तुम्ही तुमचं साबण, लोशन, अत्तर जर बदललेलं असेल आणि नेहमीपेक्षा वेगळा वास जर बाळाला जाणवत असेल तर बाळ स्तनांवरती दूध पिणं टाळू शकतं. बाळ आजारी असेल, सर्दी, कानामध्ये जंतुसंसर्ग झाला आहे किंवा तोंडात इजा झाली असेल किंवा बाळाला काही लागलं असेल, अशा वेळी हे बाळ स्तनपान घेणं टाळू शकतं.
बाळाला दात येत आहेत, बाळाला स्तनपान घेण्याच्या वेळा बदलल्या आहेत, आई स्वतः आजारी असेल, तुम्ही जर पंपचा वापर करत आणि अचानक छातीतून दूध काढणं बंद केलं असेल, अशा वेळीही दूध कमी येणं किंवा दुधाची चवही बदलू शकते. अशा वेळीही बाळ स्तनपान घेणं टाळू शकतं. तुम्ही स्वतः खूप जास्त मानसिक तणावातून जात आहात. मानसिक ताण खूप वेळा दूध कमी करण्यासाठी कारणीभूत ठरतो. तुम्हाला काही औषधं चालू आहेत किंवा गर्भनिरोधक औषधांचं सेवन तुम्ही चालू केलं आहे, अशा वेळीही अचानक दूध कमी येण्या येऊ शकतं आणि त्यामुळे बाळाला स्तनपान घेण्यास जास्त कष्ट करावे लागतात आणि पोटही भरत नाही. त्यावेळीही बाळ दूध घेणं टाळू शकतं. नुकतीच तुम्ही नवीन नोकरी करताय, बाळाला कमी वेळ देताय किंवा बाळाला कमी वेळा स्तनपान देताय, बाळ स्तनाला चावल्यामुळे तुम्ही जोरात बाळावरती ओरडले आहात, त्यामुळेही बाळ घाबरून दूध घेणं सोडू शकतो. कधीतरी काहीच कारण नसतं, बाळाचा काही मूड स्विंग होतात, त्यामुळेही बाळ एक दोन दिवस स्तनपान सोडतं आणि परत स्वतःहून चालू करतं. यापैकी काही कारण असेल तर ते तपासून पाहणं गरजेचं आहे आणि त्यामध्ये योग्य बदल केले, आवश्यकता असेल तर डॉक्टरांना भेटून तपासणी करून घेतली तर हा त्रास नक्कीच कमी होऊ शकतो. जर यापैकी काही कारण नसेल तर स्तनपान तज्ज्ञांचा सल्ला घ्या, ते यावरती नक्कीच योग्य मार्गदर्शन करतील. बाळाला परत स्तनावर पाजण्यासाठी आपण काय करू शकतो हे आता आपण पाहूया. बाळाला जास्तीत जास्त वेळा छातीशी लावून ठेवा. अशामुळे मुलं जास्त शांत, रिलॅक्स होतात व आपोआप स्तनांकडे स्तनपान घेण्यासाठी आकर्षित होतात. बाळ स्तनपानासाठी जवळ घेतल्यानंतर रडत आहे, प्रतिकार करत आहे म्हणून लगेच दूर नेऊ नका. बाळाला स्तनावर दूध पिण्याची जबरदस्तीही करू नका किंवा बाळावरती ओरडू नका. बाळाला जोरात दाबणं, रागवणं, ओरडणं, स्तनांवरती तोंड दाबणं अशाही गोष्टी करू नका. बाळ शांत असताना स्तनपान देण्यास घ्या. बाळ झोपेत गुंगीत असताना त्याला पिण्यासाठी द्या. शांत रिलॅक्सिंग संगीत लावा. बाळाला एकदम शांत आणि प्रकाश कमी करून बाळ कमी विचलित होईल अशा ठिकाणी पाजण्याचा प्रयत्न करा. बाळाला मोशनमध्ये हलवून, तुमच्या अंगावर झोपून, कुरवाळून, मायेने जवळ घेऊन, पापा घेऊन बाळाशी छान गप्पा मारून स्तनपान देण्याचा प्रयत्न करा. बाळाला स्वतःच्या सोबत झोपवावे व सहज गप्पा मारत गोंजारत स्तनपान करण्यास सुरुवात करावी. बाळाला आईच्या कुशीमध्ये खूप सुरक्षित, आनंदी वाटतं. आईने आपल्याकडे लक्ष देणं हे बाळासाठी खूप रिलॅक्सिंग गोष्ट आहे, त्यामुळे बाळ स्तनपान घेतं. बाळाला आरामदायक वाटेल, आई व्यवस्थित दिसेल अशा परिस्थितीमध्ये बसून बाळाला स्तनपान देण्याचा प्रयत्न करा. वरीलपैकी काही कारणे असतील तर ती कारणे कमी करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून लवकरात लवकर बाळ पुन्हा स्तनांमध्ये पिण्यास सुरुवात करेल. तरीही बाळ स्तनावर पीत नसेल तर तज्ज्ञांचा सल्ला घ्या. लक्षात घ्या, जितके जास्त दिवस स्तनपान तितके जास्त फायदे बाळासाठी आणि आईसाठी होतात.
बाळाच्या उत्तम शारीरिक, भावनिक, बौद्धिक आणि सामाजिक विकासासाठी तसेच आईच्या तब्येतीसाठी बाळाचे व आईचे नाते दृढ होण्यासाठी हे स्तनपान खूप मदत करतं. यासोबतच नवजात बाळाची बाळंतिणीची कशी काळजी घ्यावी, स्तनपानाबद्दल नेहमी विचारले जाणारे प्रश्न याबद्दलची सविस्तर उत्तरं, बाळाच्या विकासातील भरपूर उपयुक्त माहितीचे व्हिडिओ आपण Sujan Sangopan या चॅनलवरती पाहू शकता. असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ चॅनलवरती पाहत राहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नवनवीन ना पालकांसोबत या चॅनलवरील उपयुक्त माहितीची शेअर करा, म्हणजे त्यांनाही या माहितीचा फायदा होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट करायलाही विसरू नका. परत भेटूया अशाच उपयुक्त माहितीसह. Thank you.